नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तारीखही बदललेली आहे. तर नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता केव्हा जमा होणार, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत होतं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याबरोबर आपल्याला नमोचा सहावा हप्ता जमा होणार असं आपण सोशल मीडियावरती पाहत होतो. परंतु अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त आणि फक्त पीएम किसानचे 2000 रुपये जमा झाले. मग आता शेतकऱ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की आता हा सहावा हप्ता केव्हा जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, 10 मार्चपासून आपला अर्थसंकल्पी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होत आहे आणि 10 मार्चला आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीची तरतूद केली जाईल आणि मग त्यानंतरच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजे सहावा हप्ता हा जमा केला जाईल. मित्रांनो, आता हा हप्ता आपल्याला नक्की किती जमा होणार आहे याही प्रश्नाचं सर्वांना आतुरता लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या अगोदर 2000 रुपयांचा लाभ हा घेत आहोत, परंतु आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरी योजनेच्या निधीची जर तरतूद केली गेली तर आपल्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये जमा होऊ शकतात. म्हणजेच यापुढे आपल्याला नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये आणि पीएम किसानचे 2000 रुपये असे प्रत्येकी हप्ता आपल्याला 5000 रुपयांचा भेटणार आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.